अहिराणी गाण्यातून समाज प्रबोधनाचा संदेश, बापूराव सोनवणे यांचे 15 वर्षांचे कार्य. समाजातील सकारात्मक बदल घडवण्यासाठी समाज प्रबोधनाची धुरा हाती घेतलेल्या जवखेडा तालुका अमळनेर येथील बापूराव गणपत सोनवणे गेली 15 वर्ष सातत्याने लोकजागृतीचे कार्य करत आहेत. धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यातील शाळांमध्ये जाऊन ते अहिराणी भाषेतील गाण्यांद्वारे समाजाला जगवण्याचं कार्य करीत आहेत. सोनवणे यांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून देताना अनेक ठिकाणी मुलांना शाळेत दाखल होण्यासाठी प्रेरित करत आहेत. शिक्षण हेच खरी प्रगतीची गुरुकिल्ली हा संदेश त्यांनी गाण्यातून लोकांच्या मनात दृढ केला आहे. तसेच पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेतून पाणी संवर्धनाचा संदेश देत शेतकऱ्यांना जलसंधारणाची जाणीव करून देत आहेत. त्यांच्या गाण्यामुळे ग्रामस्थांना जलसाठा वाढवण्याची चळवळ निर्माण झाली आहे. सामाजिक विकृत प्रथा थांबवण्यासाठी त्यांनी स्त्रीभ्रूण हत्या व हुंडाबंदी विरोधी गाणे प्रभावी ठरत आहेत. अहिराणी भाषेतील सोप्या मनाला भिडणाऱ्या गीतांमुळे समाजात मुलींबाबतचा दृष्टिकोन सकारात्मक होऊ लागला आहे. हगणदारी मुक्त गाव ही संकल्पना त्यांची लोकाभिमुख बनली आहे. गावागावात फिरून गाण्यांच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देत आहेत. गाण्यातून जनजागृती करण्याची त्यांची शैली लोकांना आकर्षित करते आणि त्यांच्या संदेशाला अधिक परिणामकारक बनवते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्राळे.
मुक्त गाव पाहिजे, तुम्ही संडास बांधायला पाहिजे. हागणदारी मुक्त गाव पाहिजे. सरपंच असो का ग्रामसेवक असो, गावाना सर्व मेंबर असो, सरपंच असो का ग्रामसेवक असो, गावाना सर्व मेंबर असो, तुम्ही संडास बांधायला पाहिजे. हागणदारी मुक्त गाव पाहिजे, तुम्ही संडास बांधायला पाहिजे. हागणदारी मुक्त गाव पाहिजे. गावाना सर्व नागरिक असो, श्रीमंत असो का गरीब असो, गावाना सर्व नागरिक असो, श्रीमंत असो का गरीब असो, तुम्ही संडास बांधायला पाहिजे. हागणदारी मुक्त गाव पाहिजे, तुम्ही संडास बांधायला पाहिजे. हागणदारी मुक्त गाव पाहिजे.